अंतर्गत असं सांगितलं की महापालिकेमध्ये कॅमेरा घेऊन येताना आणि शूटिंग करताना मला सांगा. तुम्ही असं कायदा धाब्यावर बसवू शकत नाही आणि तुम्हाला खाके कपडे घालण्याचा अधिकार नाही. हे फक्त पोलिसांना अलाउड आहे. हे सुद्धा प्रशासनात दुरुस्ती करून घ्या, कारण तुमच्याकडे बघितल्यावर लोकांना असं वाटतं की पोलीस आले. तुम्ही पोलीस नाही, तुम्ही पालिकेचे सुरक्षा रक्षक.
अर्बन नक्षलवाद या ठिकाणी घुसलेला आहे का?
नाही, बरेचसे लोक काय बोलतात यावरती सर्व ठिकाणी आपण प्रतिक्रिया देणं योग्य नसतंय. लोकशाहीमध्ये काही लोक लोकांसाठी बोलतात, काही लोक वरिष्ठांसाठी बोलतात, काही लोक पक्षासाठी बोलतात आणि काही लोक कशाच्या तरी बदल्यात बोलत असतात. त्यामुळे प्रत्येकालाच उत्तर दिलं पाहिजे असं काही मला आवश्यक वाटत नाही. वारी ही समतेची वारी असते. वारी ही विज्ञानवादी आहे. सर्वांना, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाऊन अध्यात्माची शांती आणि सर्वोच्च जी काही आपली आध्यात्मिक यात्रा असते तिथपर्यंत येणारी ती गोष्ट आहे. त्याच्याबद्दल जे वारकरी नाहीत किंवा ज्यांना वारकरी संप्रदाय माहीत नाही त्यांनी जास्त बोलू नये किंवा कमी बोललं तर उत्पन्नावरती GST नाही, भाषणांवर इन्कम टॅक्स नाही. बोलायला कोणी काही बोलू शकतं, परंतु एकंदरीत ग्राउंड रियालिटी बघितली पाहिजे. देशाची जर आपल्याला गुणवत्ता वाढवायची असेल, त्याचा GDP वाढवायचा असेल, त्याला जगात नंबर 1 आणायचं असेल तर लोकांच्या हाताला काम दिलं पाहिजे, चांगलं शिक्षण दिलं पाहिजे. आपल्या देशामध्ये लोकांना चांगली शाळा, चांगले रोजगार देण्याच्या ऐवजी त्यांना चांगला 2 रुपये किलोनी गहू, 3 रुपये किलोनी तांदूळ देऊन त्यांची क्रयशक्ती मारली जाते, त्यांची क्रिएटिव्हिटी मारली जाते. तर सरकारने श्रमाला प्रतिष्ठा दिली पाहिजे, काम करणाऱ्यांना प्राधान्य दिलं पाहिजे आणि योजना अशा असल्या पाहिजेत की ज्याच्यातून आपल्याला महसुली उत्पन्न मिळालं पाहिजे. फक्त खर्च करायचा म्हणून करायचा असं करत चाललो तर आज आपल्या देशावर जे कर्ज आहे ते प्रचंड आहे.
Like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय महाराष्ट्र. आज आपण या ठिकाणी पुण्यातील पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भीमसृष्टीमध्ये आहोत आणि आता आपण पाहिलं की ख्रिश्चन समाजाचं जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये जाधव साहेबांनी अतिशय उत्कृष्ट असं मार्गदर्शन आणि भाषण केलेलं आहे. आपण बघितलं की शिकागोमध्ये स्वामी विवेकानंद नंतर हे भाषण करणारे पहिले भारतीय आहेत ज्यांनी त्या ठिकाणी भाषण प्रबोधन केलं आहे. काय सांगाल, ख्रिस्ती समाजाचं हे आंदोलन आहे, गोपीनाथ पडळकर यांनी जे वक्तव्य केलं त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
या महाराष्ट्राला आता सध्या गरज आहे शिक्षणाची, रोजगाराची आणि शांततेची. परवाच्या पेपरला बातमी होती की या भारतामध्ये सर्वात जास्त शेतकरी आत्महत्या ह्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत. इथे शाळेचे प्रश्न आहेत, रोजगाराचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत आणि ज्यावेळी विधिमंडळ अधिवेशन चालू होतं, उन्हाळी, पावसाळी, हिवाळी, तर तिथे जनतेचे प्रश्न सोडवणं, त्याच्यावर चर्चा करणं, मार्ग काढणं हे अपेक्षित असतं. तिथून लोकांचा लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी अशा प्रकारे काही लोकांना प्रवृत्त केलं जातं की तुम्ही असं काहीतरी आक्षेपार्ह वक्तव्य करा, समाजाच्या भावना दुखावतील आणि तेथे समाज मग मराठी असेल आणि मराठी भाषिक, हिंदी भाषिक असतील, ख्रिश्चन धर्मी असतील, हिंदू धर्मी असतील, असे रस्त्यावरती उतरवायचे आणि यांची झुंज लावायची आणि जे महत्वाचे जनतेच्या हिताचे मुद्दे आहेत, ते त्यातून वाहून जातात. माझी सगळ्यांना विनंती आहे की आज जशा प्रकारचा शांततेनं मोर्चा ख्रिस्ती बांधवांनी काढला आणि त्याला सर्व जाती धर्माच्या लोकांनी पाठिंबा दिलाय, अशाच प्रकारचे शांततेचे मोर्चे संपूर्ण परिसरामध्ये ज्यांना ज्यांना देशात महाराष्ट्रात काढायचे त्यांनी जरूर काढावेत. कायद्याचा कुणीही उल्लंघन करणार नाही. सरकारला विनंती अशी आहे की असं बेताल वक्तव्य करणाऱ्या लोकांना आपण नियंत्रित ठेवलं पाहिजे आणि कोणी काय बोलावं याच्यावरती सरकारने अंकुश ठेवला पाहिजे. दुर्भाग्यपूर्ण तो ये बात है कि सरकार के ही आमदार अगर इस प्रकार का वक्तव्य करते हैं तो ये सबसे बड़ी निंदाजनक बात है और हम इसकी कड़ी निर्भर्त्सना भी करते हैं और निंदा भी करते हैं.
आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, संत तुकारामांचा हा महाराष्ट्र आहे, हा सुजलाम सुफलाम महाराष्ट्र आहे, बाबासाहेबांचा, फुल्यांचा हा महाराष्ट्र आहे. अशा या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सुरक्षा कायदा येतोय, तर महाराष्ट्र सुरक्षित आहे का नाही, या कायद्याची गरज आहे का, काय वाटतं तुम्हाला?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले कायदे, त्यांनी दिलेलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य, त्यांनी दिलेले बाकीचे काही आयाम आहेत ते अत्यंत परिपूर्ण आहेत आणि त्याच्यामध्ये दुरुस्ती करावी असं मला काय वाटत नाही, कारण त्यांनी शेवटच्या माणसाला सुद्धा बोलण्याचा हक्क दिलेला आहे, शेवटच्या माणसाला सुद्धा व्यक्त होण्याचा हक्क दिलेला आहे. सर्वांना शिक्षण मिळालं पाहिजे, सर्वांना समान संधी मिळाल्या पाहिजेत अशी घटनेमध्ये तरतूद असताना शहरी नक्षलवाद या गोंडस नावाखाली अनेक सज्जन लोकांना, निरागस लोकांना सुद्धा टार्गेट केलं जाऊ शकतं आणि लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा येऊन शेवटी त्यांना अतिरेकी घोषित करण्याचं सुद्धा एकतर्फी काम सरकार करू शकतं. त्यामुळे अशा प्रकारचं कोणतंही बिल आलं तर ते चुकीचं आहे. जनतेने त्याला विरोध केला पाहिजे आणि विधिमंडळात सुद्धा सर्व जागरूक आमदारांनी त्याच्यावरती विरोध केला पाहिजे.
आपण बघितलं की या ठिकाणी हिंदी आणि मराठीचा वाद पेटलेला आहे आणि या मराठीच्या वादामुळे आपण बघितलं UP, Bihar, Gujarat, Madhya Pradesh, अख्ख्या भारतामध्ये, तमिळनाडू असेल, या ठिकाणी सुद्धा या वादाबद्दल बोललं जातं. तर काय वाटतं तुम्हाला की मराठी आणि हिंदीचा वाद यामध्ये काय काय केलं पाहिजे, काय कशा प्रकारे भूमिका घेतली पाहिजे?
मी तुम्हाला सांगितलं की नेहमी ज्यावेळी अधिवेशन सुरू होतं त्याच वेळी अशा प्रकारचे वाद उभे केले जातात. माझी मराठी भाषिकांना आणि जे इतर प्रांतातून महाराष्ट्रात आलेत त्या सर्वांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी शांततेने पुढे चालायचे. जे जे लोक या महाराष्ट्रात आलेले त्यांना या मराठी मातीने स्वीकारलेलं आहे, या महाराष्ट्रामध्ये त्यांना रोजगार दिलेला आहे, त्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि त्यांनी जेवढं जमेल तेवढ्या लवकरात लवकर मराठी शिकले तर अनेक लोकांचा राजकारणाचा झेंडाच निघून जाईल. त्यामुळे इतर प्रांतातून आलेल्या लोकांनी सुद्धा पटापट मराठी भाषा शिकून राजकारणाचा आणि वादाचा हा मुद्दा संपवला पाहिजे असं मला वाटतं. आणि प्रत्येकाला जुजबी मराठी तर नक्कीच येऊ शकतं, तेवढं जरी त्यांनी बोललं की नमस्कार, कशा आहात, काय पाटील, चांगला आहे का, एवढं जरी बोलला तरी मला वाटतं हा वाद संपू शकतो.
आपण बघितलं की जे वारी आहे त्या वारीमध्ये संविधान दिंडी गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. संविधानचं जागरण आणि प्रबोधन केलं जातं. याबद्दल मनीषा कायंदे ज्या आमदार आहेत त्यांनी सांगितलेले आहे की या ठिकाणी अर्बन नक्षलवाद या संविधानाच्या वारीच्या माध्यमातून किंवा लोकांना तो दिसत आहे. तर याबद्दल तुमची काय भूमिका आहे? का वाटतं अर्बन नक्षलवाद या ठिकाणी घुसलेला आहे का?
नाही, बरेचसे लोक काय बोलतात यावरती सर्व ठिकाणी आपण प्रतिक्रिया देणं योग्य नसतंय. लोकशाहीमध्ये काही लोक लोकांसाठी बोलतात, काही लोक वरिष्ठांसाठी बोलतात, काही लोक पक्षासाठी बोलतात आणि काही लोक कशाच्या तरी बदल्यात बोलत असतात. त्यामुळे प्रत्येकालाच उत्तर दिलं पाहिजे असं काही मला आवश्यक वाटत नाही. वारी ही समतेची वारी असते. वारी ही विज्ञानवादी आहे. सर्वांना, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाऊन अध्यात्माची शांती आणि सर्वोच्च जी काही आपली आध्यात्मिक यात्रा असते तिथपर्यंत येणारी ती गोष्ट आहे. त्याच्याबद्दल जे वारकरी नाहीत किंवा ज्यांना वारकरी संप्रदाय माहीत नाही त्यांनी जास्त बोलू नये किंवा कमी बोललं तर उत्तम.
तुम्ही आता अमेरिकेचा दौरा केला होता, काय वाटतं तुम्हाला, भारत हा महासत्ता होईल का? अमेरिकेच्या सारखा तो अमेरिकेला टक्कर देण्या इतकी ताकद आहे का? जे भारताचे पंतप्रधान आहेत ते सांगतात की आम्ही महासत्ता होऊ. कशा प्रकारे महासत्ता होऊ? आणि आता तुम्ही अमेरिका बघितलेली आहे, तर तशा प्रकारचे आपल्याकडं होऊ शकतं का? आपण महासत्ता होऊ शकतो?
स्वप्नावरती GST नाही, भाषणांवर इन्कम टॅक्स नाही. बोलायला कोणी काही बोलू शकतं, परंतु एकंदरीत ग्राउंड रियालिटी बघितली पाहिजे. देशाची जर आपल्याला गुणवत्ता वाढवायची असेल, त्याचा GDP वाढवायचा असेल, त्याला जगात नंबर 1ला आणायचं असेल तर लोकांच्या हाताला काम दिलं पाहिजे, चांगलं शिक्षण दिलं पाहिजे. आपल्या देशामध्ये लोकांना चांगली शाळा, चांगले रोजगार देण्याच्या ऐवजी त्यांना चांगला 2 रुपये किलोनी गहू, 3 रुपये किलोनी तांदूळ देऊन त्यांची क्रयशक्ती मारली जाते, त्यांची क्रिएटिव्हिटी मारली जाते. तर सरकारने श्रमाला प्रतिष्ठा दिली पाहिजे, काम करणाऱ्यांना प्राधान्य दिलं पाहिजे आणि योजना अशा असल्या पाहिजेत की ज्याच्यातून आपल्याला महसुली उत्पन्न मिळालं पाहिजे. फक्त खर्च करायचा म्हणून करायचा असं करत चाललो तर आज आपल्या देशावर जे कर्ज आहे ते प्रचंड आहे. पहिलं आपण देश कर्जातून मुक्त करूया, राज्य कर्जातून मुक्त करूया. ज्या पिंपरी पालिकेच्या या प्रांगणात मी उभा आहे त्या पालिकेवर सुद्धा आज 15,000 कोटीचं कर्ज झालेलं आहे. अशी जर परिस्थिती होत असेल तर आपण महासत्ता कसे होणार, आपण विश्वगुरु कसे होणार? त्याच्यामुळे फक्त टीव्हीला सांगणारे आकडे याच्यावरती आपण कधीही निकाल देऊ शकत नाही किंवा निर्णय घेऊ शकत नाही.
धन्यवाद, आपले खूप खूप आभार.